कशा आहात पब्लिक? तर स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज गेले होते birds valley गार्डन येथे आणि इथे खूप छान काय काय पाहण्यासारखं होतं. तर शेवटपर्यंत माझा नक्की व्लॉग बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की इथे खूप छान म्हणजे सुंदर असा व्ह्यू आहे आणि काय काय आहे ते. सगळ्यात आधी एंट्री घेतल्यावर तुम्हाला समोरच सगळे जहाजवाले दिसणार, कारण की ते त्यांचं कामच आहे लोकांना लुटायचं. तरी ते आले आले ना सगळ्यात पहिलं मी आम्ही आलो तरी ते आधी त्या माणसाला शंभर रुपये सांगितलं आणि नंतर आम्हाला बोलला की दीडशे रुपये, पण आम्ही तरीही त्याचं ऐकलं नाही, आम्ही त्याला शंभरच रुपये दिले. अ, नंतर त्यांनी आम्हाला बसवलं बोटीमध्ये आणि बोटीमध्ये बसून ना आम्ही खूप छान आनंद घेतला. आणि इथे बघा आजूबाजूला किती मस्त पाणी होतं आणि आज लोकांना सुट्ट्या होत्या त्यामुळे ना इथे फार गर्दी होती. बघू शकता किती प्रमाणात इथे गर्दी होती. त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि इकडने ना आतमध्ये चालत जाण्यासाठी रोड होता. बापरे, इथे चालत जाण्यासाठीच ना आम्हाला एक तास गेला कंटिन्यू, कारण की ते खूप आतमध्ये गार्डन आहे, चालायला म्हणजे खूप वेळ लागतो, इथे एक तास तरी जातो. त्यामुळे जर तुम्ही कधी आला तिथे तर लवकर या घरातनं, कारण की खूप वेळ लागतो इथे चालण्यासाठीच. त्यानंतर मग पोचलो आम्ही आतमध्ये आणि आतमध्ये आल्यानंतर बघा इथे इथनं पण खूप छान व्ह्यू दिसत होता. आजूबाजूला ना सगळे घनदाट जंगल दिसत होते. आणि इथे तर बघा हा मुलगा पागल झाला होता, फोटोशूटसाठी कुठे चढला होता. आता तो बाहेर कसा येईल, त्याच त्याचे मित्र त्याला ओरडून ओरडून तिकडे बोलवत होते. अ, आणि इकडे ना सगळे कपल वगैरे बसले होते त्या साईडला. अ, ते सगळं ठीक आहे, पण मला हे पाणी ना जरा हायजिनिक वाटलं. पाणी ना म्हणजे खूपच हायजिनिक होतं, वाटलं नाही, I think हायजिनिकच होतं ते पाणी. जर तुम्ही गेलात तर तिथे पाणीला टच नका करू, कारण की ते पाणी जरा मला बरोबर नाही वाटलं. I know ते कुठनं येतं कुठनं नाही, बट ते हायजिनिक होतं पाणी. आणि मग काय थोडंसं पुढे आलो आणि त्यांना माशांना बघा सगळेजण चारा देत होते, म्हणजे माशांना काहीतरी काही ना काही खाऊ टाकत होते. तर आजूबाजूला पण खूप मस्त वाटत होतं वातावरण. आणि बघा किती क्यूट क्यूट बदक पण होते पाण्यामध्ये. तर खूप छान निसर्ग होता आणि खूप आनंदही घेतला आम्ही. आणि इकडे बघा इथे लोक किती थांबले होते या साईडला. आणि हे सगळे बदक आहेत, बदक म्हणजे बदक टाईप ते जहाज आहेत, त्यांचा लुक तसा आहे. आणि ते ना मासे पण खूप होते पाण्यामध्ये, इतके मासे होते ना पाहायलाच नको, म्हणजे खूप म्हणजे मस्त वाटत होतं, काहीतरी चेंज झाला. आणि इकडे बघा किती लोकं थांबले आहेत त्या माशांना म्हणजे खाऊ टाकत होते, आम्हीही टाकला होता. आणि मग काय पुढे आल्यावरती खूप म्हणजे छान वाटलं. जर तुम्हीही पी सी एम सीमध्ये राहत असाल तर नक्की तुम्ही एकदा जावा. I know की तुम्ही गेला असताल, कारण की हे खूप जुनं गार्डन आहे. मी तर ॲक्च्युली पाच सहा वर्षानंतर मी इथं गेले होते. आणि या साईडला पण बघा फोटोशूटसाठी खूप छान व्ह्यू आहे, इथे बसून ना फोटो छान निघतात. मी पण इथे फोटो वगैरे शूट केले. आणि मग पुढे आल्यानंतर तर काय इथे तर सगळं मला जंगलच दिसत होतं. आजूबाजूला बघा इथे मित्र मैत्रिणी फॅमिली म्हणजे सगळेजण येऊ शकतात इथं, तसं काही प्रॉब्लेम नाही.
आधी कसं इथे मला मी जेव्हा आले होते चार पाच वर्ष आधी तर मला जिकडे तिकडे कपलच दिसत होते, बट आता म्हणजे चेंजेस झाले आहेत खूप ह्या गार्डनमध्ये. आता फॅमिली फ्रेंड सर्वजण येतात. बघू शकता किती फॅमिली मेंबर्स आहेत, लहान लहान मुलं आहेत. खूप छान म्हणजे वाटलं इथे येऊन, जरा रिलॅक्स वाटलं, जरा वेळ बसलो आम्ही, मस्त निसर्गाचा आनंद घेतला. आणि मग जाता जाता बघा इकडं हे बाहेरच्या साईडचं आहे, तर इकडनं आता जायचं होतं घरी, तर इकडनं बाहेर निघलो आणि निघ चाललो आता आम्ही घरी जाण्यासाठी. तर माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्लॉग पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा.